स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. ना आता आले मी टेरेसवर, कपडे होते ते कपडे घ्यायला आले आहे. खूप भारी वातावरण आहे आणि दिवसभर माणसाला मस्त कामं करू द्यायचं आणि रात्रीचं पावसाने यायचं नाही का. काल तसंच झालं. काल नागपूरला पोरांना शाळेत सुट्ट्या होत्या, पाऊस येणार म्हणून पाऊस आला रात्रीचा आणि रात्रभर पाऊस होता. त्याच्यामुळं असा ठीक आहे पाऊस, म्हणजे दिवसा कामं करून द्यायचा आणि रात्रीचं <laughs> पाऊस यायचा, म्हणजे दोन्ही कामं होऊन जाते. आपले कामं पण होते आणि पावसाचं काम पण होऊन जाते. तर चला आता वातावरण पूर्ण झालेलं आहे, पाऊस येण्याचे फुल चान्सेस आहे. तर चला म्हटलं आता कपडे जे टाकले होते, जसं तुम्हाला सांगितलं वॉशिंग मशीन खराब झाली आहे, वॉशिंग मशीन आणायला जायचं आहे, पण यांना कामं आहे थोडेसे, त्याच्यामुळे तुमचे सगळे कामं जेवढे कारण का वस्तू घ्यायच्या वेळेस थोडा वेळ पाहिजे आणि त्यांना वेळ नाही, त्याच्यामुळे त्यांच्याचसोबत जावं लागतं घ्यायला. त्यांना जास्त समजतं माझ्यापेक्षा, जरी मला वापरायचं आहे तरी. चला आता खाली जातो. आणि इथं बघा आमच्या इथं टेरेसवर छान मस्त हे पहा वांगे आहे इथं लावलेले. आणि इथं तुळस बघा, गावरान तुळस आहे, जशी लाल तुळस असते ते गावरान असते ना. इथं मिरच्या पण आहे, अशी छोटीशी एका ताई आहे खालच्या, त्यांनी लावलेले. तर चला आता खाली जातो आणि कालच्या व्हिडिओबद्दल थोडंसं बोलायचं आहे तुमच्याशी. खूप छान सपोर्ट दिला मला कालच्या व्हिडिओला, माझ्या खूप लोकांना आवडला कालचा व्हिडिओ माझा. बऱ्याच जणांचे कमेंट आले होते, ताई खूप छान तुम्ही गुरुपौर्णिमेची हे केली, पूजा केली म्हणून, आणि खूप सुंदर वाटलं ते बघून. तर खूप मनापासून सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि बरेच प्रश्न आहे ते पण तुमच्याशी खाली जाऊन मी शेअर करते, ज्यांनी मला विचारले त्यांच्या. बऱ्याच जणांचे मला प्रश्न होते कालचा जो मी व्हिडिओ टाकला आणि विचारले मला त्याच्यावरती की ताई तुम्ही स्तूप कुठून घेतलं. मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं, बरेच जण नवीन आता जुळत आहेत लोकं, तर त्यांना माहीत नाही, तर त्यांच्या माहितीसाठी सांगते, हे नागपूरवरूनच घेतलं आहे मी. फक्त प्रॉब्लेम हा आहे ना, मी त्यांच्याशी बोललीसुद्धा होती, पण ते म्हणाले की नागपूरच्या नागपूरमध्ये स्तूप मी अवेलेबल करू शकते, पण बाहेरगावी नेणं ही माझी जबाबदारी राहणार नाही आहे. कारण का बऱ्याच जणांचं असं झालं होतं, जे लोकं नागपूरच्या बाहेर म्हणजे औरंगाबाद आणि चंद्रपूरला साईडनं हे स्तूप जे माझ्या घरचं आहे ते पाठवलं होतं, पण ते रस्त्यातनं गाडीमध्ये हललं किंवा व्यवस्थित नेणाऱ्यांनी नेलं नाही, तर त्याच्यामुळं ते थोडासा त्याचा भाग जो आहे तो तुटला होता. म्हणून ते म्हणाले की नागपूरच्या नागपूरमध्ये असेल तर मला बरं राहतं, पण नागपूरच्या जर बाहेर असेल तर ती त्यांची जबाबदारी राहणार नाही, पर्यंत माझी जबाबदारी राहणार नाही. आणि ते कमीत कमी मी साडेचार पाच हजाराच्या वर आहे ते स्तूप. जे तुम्हाला बनवायचं असेल, तर ते साडेपाच हजार पाच हजाराच्या वरच बनतं आणि त्याच्या कमी रेंजचे पण तिथे भरपूर आहे, पण ते कुठे पण अवेलेबल असतात. थोडंसं हे खूप लोकांना आवडलं आणि मला बऱ्याच जणांनी कमेंट केले. काही जे नागपूरचे लोकं होते त्यांनी हे स्तूप बनवलं स्पेशली आणि सेम टू सेम असंच त्या बनवून दिलं आणि बऱ्याच जणांना ते आवडलंसुद्धा, तर त्यांनी ते ऑर्डर केलं. म्हणजे नागपूरचे जे लोकं होते, ज्या जे माझ्या व्हिडिओ थ्रू तिथे गेले होते, त्यांनी बनवून घेतलं तसं. तर खूप छान वाटलं बनवल्यानंतर. आणि या याला ना मेंटेन करणं खूप कठीण असतं, कारण का हे पूर्ण पांढरं आहे आणि मार्बल आहे, याला आपण असं रोज असं धुवू नाही शकत. त्याच्यामध्ये डस्ट खूप जाते, बारीक काम आहे त्याच्यामुळं, तर त्याला आपण रोज असं धुवू नाही शकत. तर मी महिन्यातून एकदा ते कसं क्लीन करते तुमच्याशी मी शेअर केलं होतं. थोडंसं शॅम्पू टाकून त्याच्यामध्ये लिक्विड टाकून मिक्स करून थोडं पुसवा पुसावं लागतं त्याला. स्पेशल असं पाण्याने धुवू शकत नाही आपण, नाहीतर त्याचे जे जॉईंट असतात जोडलेले ते पूर्ण निघून जातात, खराब होऊन जाते. तर मला दिसायला खूप छान वाटत होतं, पण याला मेंटेन करणं खरंच खूप किचकट आहे. त्याला व्यवस्थित स्वच्छ करावं लागतं तेव्हाच ते चांगलं दिसतं, नाहीतर लवकर मळतं, कारण का ते पांढरं आहे म्हणून. तर आपल्याला वाटतं ना एखादी आपण वाईट गोष्ट कोणची पण घेतो ना, पांढरे शुभ्र ते दिसायला खूप चांगलं दिसते, पण जेव्हा मेंटेनन्स करायची वेळ येते ना तेव्हा मेंटेन करावं लागतं. पण जेव्हा त्याला त्या वस्तूला व्यवस्थित चकचकीत ठेवायचं असेल तर तर म्हणून घेताना विचार करून घ्या, तुम्हाला घ्यायचं असेल. जर तुमचं रेग्युलर त्याला स्वच्छ करणं होत असेल, रेग्युलर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत असाल तरच ते स्तूप तुम्ही घ्या, अन्यथा साधं आपलं घ्यायचं असेल तसं घेऊ शकता. खूप लोकांचे कमेंट आले मला फेसबुकवर, तर खूप व्हिडिओ तो चालला आणि कमेंट पण भरपूर, शेअर पण इतक्या लोकांनी केला तो व्हिडिओ, म्हणजे कमीत कमी दोनशेच्या वर लोकांनी तो व्हिडिओ शेअर केला, त्याच्यामुळे तो जास्त कमेंट त्याचे यायला लागलं. खूप लोकांना आवडलं ते स्तूप. तर तुम्हाला डिटेल माहिती मिळाली असेलच, मी आता सांगितली, पुन्हा एकदा सांगतो, नागपूरचे असाल तर घ्या, बाहेरगावचे असाल तर विचार करून, म्हणजे तुम्हाला जास्त दूरचे असाल तर साडेपाच पाच हजारात ते बनतं, आणि तुम्हाला जर जायचा पाच हजार खर्च लागत असेल तर बघा, तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता. तुमच्या कमेंटचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल. ज्यांच्या कमेंट खूप चांगल्या होत्या त्यांच्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट वाचून दाखवणार. आणि खूप खूप धन्यवाद चांगल्या कमेंट केल्याबद्दल. असाच नेहमी सपोर्ट करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.